मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण लिटरली पाच मिनिटात बनणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे माशाचं आंबट तिखट. म्हणजे हे बघा, इकडे मी फिश घेतलेला आहे आणि आंबट तिखट असं त्याचं कालवण होणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्हाला एखादं वाटप वगैरे काढायला वेळ नसेल आणि पटकन एखादं माशाचं कालवण बनवायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग लागूया कामाला. कृतीला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला साहित्य काय काय लागणार ते बघायचं आहे. तर माशाचं आंबट तिखट आहे त्यामुळे आपल्याला इकडे मासे लागणार आहे. तर कोणत्याही लहान बाजार तुम्ही इकडे घ्या, मांदेली, मोदकं किंवा बोंबील असे छोटेवाले जे बाजार असतात म्हणजे मच्छी, त्याचा इकडे वापर करा. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे तेल. मी चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत तिकडे ते बघा, त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं आहेत, कोथिंबीर आहे. तसंच एक छोटासा एवढ्या एवढ्या लिंबा एवढ्या साईजमध्ये आपण चिंच घेतलेली होती आणि त्याला गरम पाण्यात मी ठेवलेलं आहे आणि त्याचा कोळ काढायचा आहे. हिरवी पेस्ट आहे. तसंच इकडे आपल्याला आगरी कोळी मसाला लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या साठवणीतला तुम्ही मसाला वापरू शकता किंवा मिरची पावडर वापरून त्याच्यावर धण्या जिऱ्याची पूड तुम्ही ॲड करा. इकडे लागणार आहे मीठ, हळद, थोडंसं पाणी. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे. मोस्टली मी फिश वगैरे कालवण करताना किंवा nonveg ची कोणतीही रेसिपी करताना मी मातीच्या भांड्याचा वापर करते. तर आपण आता काय करूया, या भांड्यात तेल टाकून घेऊया. तर ही जी मी ग्रीन पेस्ट दाखवली आहे तर ही वाल नेहमी मी दाखवते तीच वाली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही. आता आपण ह्याच्यात लसूण टाकून घेऊया. लसूण आपल्याला छान खरपूस असा परतवून घ्यायचा आहे. लसूण मस्त छान आपला परतून झालेला आहे. तर या स्टेजला आपण काय करणार आहोत, ह्याच्यात टाकून घेणार आहोत कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. तसंच इकडे आपण टाकून घेणार आहोत आगरी कोळी मसाला, हळद आणि मीठ, ग्रीन पेस्ट. ह्याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आणि ह्याच्यात आपल्याला चिंचेचा कोळ ॲड करायचा आहे. थोडंसं पाणी आणि ह्याला एक आपण उकळी काढणार आहोत. थोडंसं हे घट्ट आहे तर आपण काय करूया, ह्याच्यात थोडंसं अजून पाणी टाकून घेऊया आणि आपण एक उकळी काढूया ह्याला. हे खूप असं पातळसारखं नसतं, अंगासरशी त्याचा रस्सा असतो. कालवणाला बघा उकळी आलेली आहे, ही बघा. आता आपण काय करूया, ह्याच्यात मासे सोडूया. एकदम अलगद असं आपल्याला आता ह्याला स्लाइटली असं ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण लावून अजून एक वाफ काढायची आहे. तर हे बघा दुसरी उकळी देखील आलेली आहे. याचा अर्थ आपलं फिशचं कालवण म्हणजे माशाचं आंबट तिखट हे तयार झालेलं आहे.
आता आपण काय करूया, ह्याच्यात थोडीशी वरून
कोथिंबीर टाकून घेऊया आणि ह्याला मी सर्व करून दाखवते की हे कसं दिसतं ते. चला तर मग इकडे आपलं माशाचं आंबट तिखट असं चमचमीत असं कालवण तयार झालेलं आहे. लिटरली पाच मिनिटात बनतं. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. खाणार कशाबरोबर? भाताबरोबर खाऊ शकता, घावण, चपाती, भाकरी कशाबरोबर देखील खाऊ शकता. मस्तच लागतं. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.